श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमकाच बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा आज कशामुळे या ठिकाणी जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे काय सांगाल सोनवण्याने आमच्या रामच्या समाजाबद्दल जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करायला आम्ही आलोय नेमकं सोनवणे नेमकी कोण कुठले आहेत काय जुन्नर जुन्नरचे आमदार अपक्ष आमदार शरद सोनवणे यांनी रामोशी पारधी समाजाला चोर म्हणून असा उल्लेख केला त्याचा आम्ही प्रथम जे मल्हार क्रांती संघ जे मल्हार क्रांती करमाळा तालुक्याच्या वतीनं पारधी समाज बेडर समाज रामोशी समाज यांच्या वतीनं प्रथम त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो त्या शरद सोनवनं त्या सर शरद सोनवनेनं आमचे श्रद्धे दैवत दे राजे उमाजी नाईक यांच्या समाधीस्थळी जाऊन त्यांनी प्रथम माफी मागावी आणि तो आमच्या मतदारसंघात जुन्नर या मतदारसंघात रामोशी समाज प्रामुख्याने जास्त आहे आणि अशा आमच्या समाजानं आत्तापर्यंत त्याला मतदान केलं त्याची त्यांनी हा अशा चोर म्हणून उल्लेख समजणं हे एकदम फार चुकीचं आणि निंदनीय आहे ह्या शरद सोनवण्याला साडेतीन लोकांची जर आणि समाजाची जर कळवळ असेल तर त्यांनी राजेव उमाजी नाईक यांच्या समाधीस्थळी जाऊन नाक गासून माफी मागावी अशी आम्ही करमाळ तालुक्याच्या वतीनं मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं आम्ही विनंती करतो आणि आमचे हे सर्व आ, समाज बांधव पारधी बांधव काष्टाळू प्रथम पहिलीपासून काष्टाळू काम करून आणि ह्यांच्या इतिहासात इतिहासातसुद्धा देखील समाजाचा चांगला उल्लेखनीय वाटा आहे आणि अशा समाजाला चोर म्हणून खालीपणा करणं हे एक खूपच वाईट आणि निंदनीय आहे अशा या सोनवणे आमदाराचा आम्ही धिक्कार करतो त्याच्यावर त्याने आत्ता सध्या एकनाथ शिंदे यांच्या पक्षात प्रवेश केला आहे तर मी एकनाथ शिंदेनासुद्धा विनंती करतो त्याला त्या ते पक्षातनं बेदखल करावं आणि सोनवण्यावर कारवाई तात्काळ करण्यात यावी आपण काय संदर्भात जर शरद सोनवणे यांनी काय का माफी मागितली नाही किंवा त्या संदर्भात कोणत्याच प्रकारचे त्यांनी ॲक्शन घेतली नाही म्हणजेच कोणतेच त्यांच्याविषयी जर त्यांनी क्षमा मागितली नाही तर आपलं काय आंदोलनाचे काय आम्ही हा करमळा जातेगाव टिंबुर् रोड जर त्यांनी दोन दिवसात माफी नाही मागितली शरद सोनवणी आमदारानं तर आम्ही करमाळा टिंबुर्णी मार्गे आम्ही रास्ता रोख आंदोलन करू ह्याचे सर्वशे जबाबदारी आमदार शरद सोनवणीवर राहील तुम्ही या संदर्भात काय इथं वरिष्ठ जे काय अधिकारी असतील त्यांच्याशी काय संपर्क साधला तर त्यांनी काय बोलले काय प जे मल्हार क्रांती संघटनेच्या ऑल महाराष्ट्रात शाखा आहेत संघटना आहे त्यांच्या बरेच बऱ्याच तालुक्यात त्या शरद सोनवण्याचा निषेध चालू आहे तरी देखील आज अद्यापपर्यंत त्यांनी माफी मागितली नाही पण समाज आमच्या जुन्नर मतदारसंघात त्याच्या जुन्नर मतदारसंघात समाजाची लक्षणीय संख्या मतदारसंख्या आहे त्यामुळं आमच्या आशा आहे तो लवकरच माफी मागेल शासनानं आपल्याला काय सांगितलं या ठिकाणी ठाणे अंमलदार यांनी निवेदन स्वीकारलं प्याय काही कारणानिमित्त आम्हाला भेटले नाहीत त्यामुळं त्यांचे काय आम्हाला बाजू काय ऐकायला मिळेल नाही बनवण्या आमदारांनी पारधी जमाताला रामशा समाजाला गरीब जातीला चोर समजतात खालीपणा सदून खालीपणा करायला होत्यात पारद्या जमाताला कुठे जरी गेलं तरी खालीपणा आहेच आंदोलन कर आंदोलन आम्हाला जर नाही कायदा भेटला तर आम्ही आंदोलन करू कस फोटोला जोडे मारो त्याच्या फोटोला आम्ही चपलाचा हार घालो चप्पलनी मारो आम्ही